सुरुवातीलाच बातमी आहे ठाकरेंच्या शिवसेनेतून. मातोश्रीवरील बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय झालाय. सर्व आमदारांना बोलावून मातोश्रीवर बैठक पार पडली आणि या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले गेले. सुनील प्रभू यांची पुन्हा प्रतोदपदी निवड करण्यात आलेली आहे, तर Uddhav Thackeray गटाच्या गटनेतेपदी भास्कर जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आदित्य ठाकरे यांची विधिमंडळ गटनेतेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर निर्णय घेण्याचे सर्वाधिकार हे Uddhav Thackeray यांच्याकडे राहणार आहेत, असे महत्त्वपूर्ण निर्णय मातोश्रीवरील बैठकीत घेण्यात आले. ठाकरेंच्या शिवसेनेचे वीस आमदार निवडून आलेले आहेत. या सर्व आमदारांची मातोश्रीवर बैठक पार पडली आणि या बैठकीत हे महत्त्वाचे निर्णय घेतले गेलेत. पक्षाचे सर्वाधिकार हे Uddhav Thackeray यांच्याकडे राहतील. निर्णय घेण्याचे सर्वाधिकार हे Uddhav Thackeray यांच्याकडे राहणार आहेत, हा सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे. मातोश्रीवर बैठक पार पडली आणि या बैठकीत हे महत्त्वाचे निर्णय घेतले गेलेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्या सोबत जोडलेत. महेंद्र, मातोश्रीवर बैठक पार पडली आणि या बैठकीत महत्त्वाचे अनेक निर्णय झाले. त्यातील सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सर्वाधिकार हे Uddhav Thackeray यांच्याकडे राहतील, कारण काही महिन्यांपूर्वी शिवसेनेमध्ये फूट पडली होती, त्यानंतर हा Uddhav Thackeray यांनी निर्णय घेतलाय.
जगदीश, जी पक्षात जी फूट पडली होती त्यानंतर शिंदेंनी Shiv Sena भाजप सोबत जी ती युती केली आणि त्यानंतर त्यांनी सरकार स्थापन केलं. तर त्यानंतर कुठेतरी या सगळ्या निवडणुका झाल्या आणि आज या निवडणुकांतर ठाकरे गटाला जे अपयश मिळालं त्यानंतर आज ठाकरे गटाकडून एक बैठक बोलवण्यात आली होती. त्या बैठकीत जे ते सर्व नवनिर्वाचित जे आमदार आहेत त्यांना एक ॲफिडेव्हिट आहे, ते प्रतिज्ञापत्र त्यांच्याकडनं लिहून घेतलं. त्यामध्ये ठाकरे गटाच्या जे
जी
नियमावली असणार आहे त्या नियमावलीप्रमाणे वागावं लागणार आहे. ते पक्षप्रमुख.
जी तर महेंद्र, सर्वाधिकार हे Uddhav Thackeray यांच्याकडे राहणार आहेत. धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.